लिपिक आणि शिपाई पदांची फक्त 10वी पासवरून मित्रांनो नवीन सरळ सेवा भरती जाहिरात प्रसिद्ध झालेले, अर्ज करायला सुरुवात झालेली आहे. आणि विशेष म्हणजे मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण, गणित, बुद्धिमत्ता, GK हाच अभ्यासक्रम आहे. 10वी पासवरून मित्रांनो फॉर्म भरायचा आणि सोबत या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सगळी माहिती देणारच आहे, वय वगैरे, सोबत फायनल स्ट्रॅटेजी, बाबा अंतिम सिलेक्शन कसं मिळवायचं त्याच्याबद्दल सुद्धा आपण डिटेलमध्ये या व्हिडिओमध्ये बोलणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. आणि याची परिपूर्ण तयारी मित्रांनो आपल्या या 299च्या बॅचमध्ये होणार आहे. Live class, recorded class, test, notes हे सगळं तुम्हाला यामध्ये भेटणार आहे. एक वर्ष व्हॅलिडिटी आहे मित्रांनो, त्यामुळे अजून जरी तुम्ही जॉईन केलं नसेल तर फक्त 299 या नंबरला 7248930176 या नंबरला फोनपे किंवा गुगल पे करून त्या स्क्रीनशॉट याच व्हॉट्सअपला पाठवला की तात्काळ तुम्हाला जॉईन करून सगळं तुम्हाला याच्या पलीकडे कुठंही कोणतंही स्टडी मटेरियल घ्यायला पळायचं नाही, सगळं एकाच ठिकाणी तुम्हाला या ठिकाणी भेटणार आहे. Notes, live class, test series, full length आणि टॉपिक वाईजसुद्धा या आपण जिल्हा बँक मध्यवर्ती बँकेच्या मित्रांनो देणार आहे त्याच्या अभ्यासक्रमानुसार. त्यामुळे कुठेही धावाधाव करायची गरज पडणार नाही. यामध्ये जर तुम्ही जॉईन झाला तर तुम्हाला सगळं यामध्ये कंटेंट याचं भेटणार आहे. सोबतच उद्या तलाठी भरती आली, रेल्वे भरतीची NTPC group D कोणती भरती आली मित्रांनो त्याची तयारी होती यामध्ये. म्हणजे सेपरेट सेपरेट खर्च करायची गरज नाही. एकदा 299 भरलं की एक वर्षभर निवांत झाला, निश्चित झाला. Test series, live class, recorded class, notes सगळं एकाच ठिकाणी, फक्त 299, एक वर्ष व्हॅलिडिटी ऑफर आहे म्हणून एवढ्या कमी फीमध्ये भेटते. अदरवाईज याची ॲक्च्युअल प्राईस 1999 आहे. तर या ऑफरचा तुम्ही ऑफर संपण्या अगोदर नक्की नक्की विचार करा आणि तात्काळ जॉईन व्हा. तर ऑल महाराष्ट्रातील विद्यार्थी या ठिकाणी फॉर्म भरू शकतात मित्रांनो. सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक, मग याची जाहिरात मित्रांनो या ठिकाणी आलेली आहे. इथं जर आपण बघितलं तर लिपिक आणि शिपाई पदांची या ठिकाणी दोन्हीची या ठिकाणी पदं आहेत मित्रांनो. 12 तारखेपासून फॉर्म भरायला सुरुवात झालेली आहे. आपण बघू शकता 21 तारखेपर्यंत फॉर्म भरू शकता. तारीख जर वाढली तर आपल्या चॅनलवरती तसं कळवलं पण जाणार आहे, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. आणि शुल्क जर म्हणाल तर बाकी DCC बँकाला हजार हजार शुल्क असतं, पण याला कमी आहे त्यापेक्षा थोडंसं, म्हणजे 500 रुपये आहे मित्रांनो, प्लस GST म्हणजे 90 रुपये, म्हणजे नाही म्हणलं तरी 600 रुपये जाताच. आणि या ठिकाणी आपण या ठिकाणी बघू शकता याचे जे या ठिकाणी ही फी जी आहे ती ऑनलाईनच भरायची आहे. ओके, त्यांच्या वेबसाईटवरतीच भरायची आहे, कुठेही कुठल्या बँकेत ऑफलाईन भरायची नाही, हे आपण या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. मग इथं जर आपण बघितलं तर यासाठी वयोमर्यादा आणि शैक्षणिक पात्रता काय लागते ते एकदा बघूया. तर ज्युनियर क्लर्क यासाठी जर आपण बघितलं तर एकूण 263 जागा आहेत मित्रांनो. वय तुमचं 21 ते 38 वर्ष या ठिकाणी वयोमर्यादा आहे. आणि या ठिकाणी मित्रांनो कोणतंही आरक्षण नाही, त्यामुळे इथं तुम्हाला SC, ST, OBC, open सगळ्यांना एवढंच वय असणार आहे. ठीक आहे, हे लक्षात ठेवा. कोणत्याही शाखेचा या ठिकाणी पदवीधर तुम्हाला पाहिजे आहे मित्रांनो. तसंच तुमचं जर या ठिकाणी अनुभव जर असेल तुम्हाला, ओके, बँकिंग क्षेत्रातला, तर तुम्हाला प्राधान्य दिलं जाईल म्हणतंय, म्हणजे असायलाच पाहिजे असं काय नाही. ठीक आहे, मूळ पात्रता फक्त एवढीच आहे, तुमचं फक्त ग्रॅज्युएशन आणि MSIT झालं पाहिजे, एवढं लक्षात ठेवा. ओके, टायपिंगची वगैरे काही आवश्यकता नाही. जर तुमचं टायपिंग असेल तर प्राधान्य दिलं जाईल म्हणतंय. प्राधान्य म्हणजे कसं असतं मित्रांनो, समजा तुम्हाला 60 मार्काची गरज आहे पास होण्यासाठी आणि दुसऱ्या पण एका विद्यार्थ्याला 60च पडली, ओके, आणि फायनल या ठिकाणी जर आपण बघितलं तर उमेदवार एकच निवडायचा आहे आणि 60वरती दोघं जण आहेत आणि निवडायचं तर एकच आहे, मग ज्यांचं टायपिंग झालं त्याला निवडलं जाईल, ह्याला म्हणायचं प्राधान्य. ठीक आहे, तर हे आपण या ठिकाणी लक्षात ठेवा. मग कनिष्ठ शिपाई जर बघितलं तर इथं त्याच्या 60 जागा आहेत मित्रांनो आणि वय 18 ते 38 वर्ष आहे.
किमान पात्रता फक्त 10वी पास आहे आणि तसंच आपल्याला इंग्रजी आणि संगणक म्हणजे MSIT आवश्यक आहे किंवा म्हणजे कोर्स सर्टिफिकेट मागितला नाही, फक्त काय विचारलेलं आहे की ज्ञान तुम्हाला पाहिजे आहे आणि ज्ञान तर तुम्हाला असतंच, मोबाईल चालवता म्हणल्यावर काय ताण घ्यायची गरज नाही. ठीक आहे. त्यानंतर या ठिकाणी जर आपण बघितलं तर पुढची म्हणजे ही नेमकी परीक्षा कशी असणार आहे ते आपण बघूया. ऑनलाईन परीक्षा जी आहे हे Satara DCC बँकेची तर कशी आहे, सगळ्यांच्या जशा DCC बँकेच्या सगळ्या परीक्षा जशा असतात तसंच याची पण आहे. काय दिलेलं आहे मित्रांनो, तर 90 प्रश्नांची या ठिकाणी काय केलेलं आहे, तुमची लेखी परीक्षा असणार आहे आणि 5 गुण. आता बऱ्याच जणांना वाटतं की इथं सगळा गेम इंटरव्ह्यूमध्ये करतात वगैरे वगैरे, ओके, असं बऱ्याच जणांचं आतापर्यंत ऐकलेलं आहे किंवा तसं मे बी असू शकतं किंवा काय असं आपल्याला त्याच्याबद्दल टिप्पणी नाही करायची. परंतु इथं जर आता बघितलं, मी तुम्हाला मगाशी म्हटलं की स्ट्रॅटेजी व फायनल सिलेक्शन. आता लेखी परीक्षा तर तुमच्या हातामध्ये की तुम्हाला मार्क किती मिळवायचे, म्हणजे 90, 100पैकी 90 तर तुमच्या हातामध्ये आहेत. त्यानंतर बघा आता की 90 गुणांची जर झाली मित्रांनो, 90 म्हणजे 1.5 तास वेळ आहे हे तुम्हाला सोडवण्यासाठी. याचा अभ्यास जर या ठिकाणी बघितलं तर अभ्यास काय मित्रांनो या ठिकाणी, तर हा अभ्यास दिलेला आहे. ओके, गणित, बँकिंग आणि सहकार, सामान्य ज्ञान, चालू घडामोडी, कृषी आणि ग्रामीण अर्थव्यवस्था, मराठी, इंग्रजी, संगणक आणि माहिती तंत्रज्ञान, बुद्धिमापन चाचणी असं तुम्हाला या ठिकाणी दिले. परीक्षाचे स्वरूप मराठीतून आहे. ओके, मग आता तुम्ही म्हणता सर ते आता ते ठीक झालं, आम्ही परीक्षेत चांगले मार्क मिळवली, पण इंटरव्ह्यूमध्ये जर काही गडबड झाली तर कसं करायचं? आता बघा मित्रांनो, हे जे आहे डॉक्युमेंट, त्याच्याबद्दल पण आपण बोलूया. हे डॉक्युमेंट आहेत. ओके, हे डॉक्युमेंट आता बघा, महत्त्वाचं म्हणजे मुलाखतीचं वेटेज खूप कमी आहे, ताण घ्यायची गरज नाही. तुम्ही 90 मार्क तुमच्या हातामध्ये आहेत लेखी परीक्षेचे. आता राहिले मित्रांनो या ठिकाणी 10 मार्क, 100 पैकी तुम्हाला सिलेक्शन होणार आहे 10 मार्क. ह्या 10 पैकी पण 5 गुण जे आहेत ते मित्रांनो तर तुमच्या शैक्षणिक पात्रतेनुसार देण्यात आलेले आहे. शैक्षणिक पात्रता तुमची जास्त असेल तर तुम्हाला इथं त्याच्यानुसार मार्क मिळतील. म्हणजे झाली किती मित्रांनो, 95 मार्क झाली. ओके, इथं तर काय त्यांनी इंटरफेअर नाही केलेला. आता इथून पुढं 5 जे आहे ते मुलाखतीसाठी देण्यात आलेले. मग 95% तर मार्क तुमच्या हातामध्ये आहेत. मग 5 पैकी ते कधी तर किमान तुम्हाला 2-3 तरी देतील ना, 5 पैकी 2 तरी देतील. एखाद्या समजा मर्जीताला असला, समजा त्याला दिली 4 मार्क, 5 पैकी 5 दिली, तुम्हाला 3 तरी द्यावंच लागतील ना, 3 तरी देतील उपस्थित राहिल्याबद्दल. ओके, कसं काय तुमचं नाव, गाव, काय करता, एवढ्या दिवस काय केलं, डिग्री झाल्यापासून आतापर्यंत काय केलं, ओके, सांगा ह्याचा लॉंग फॉर्म, त्याचा फुल फॉर्म, ATMचा लॉंग फॉर्म सांगा. ओके ओके, असं छोटे छोटे प्रश्न, एक 3-4 मिनिटाची मुलाखत असते DCC बँकेची. असं नाही की IAS सारखी लय मोठी लट, तसं नसतं. एक 2-3 मिनटात लगेच चला पुढचा पुढचा, नेक्स्ट नेक्स्ट नेक्स्ट, एक फॉर्मॅलिटी केली जाते. जास्त ताण घ्यायची काही गरज नसते इंटरव्ह्यूमध्ये. इंटरव्ह्यूला काय काय विचारलं जातं ते पण मी नंतर तुम्हाला सांगेलच. ओके, सेपरेट याच्याबद्दल. मग झालं तिथून 3, म्हणजे तुम्हाला जवळपास जर आपण या ठिकाणी बघितलं तर 98 तरी मार्क तुमच्यामध्ये हातामध्ये आहेत, हे तुम्हाला या ठिकाणी मी प्रूव्ह करून दाखवलेलं आहे. मग एक्स्ट्रा मार्क कोणाला बाबा, बरेच जण म्हणतात की सर माझ्याकडे प्रकल्पग्रस्ताचा दाखला आहे, तर इथं तुमचा तो दाखला उपयोगी ठरणार आहे. जर तुमच्याकडे प्रकल्पग्रस्ताचा दाखला असेल तर तुम्हाला 1 मार्क एक्स्ट्रा भेटू शकतो. ठीक आहे, JIB, CIB, Tally, okay, हे जर असेल तर अजून तुम्हाला एक एक मार्क या ठिकाणी भेटू शकतो मित्रांनो. अनुभव जर असेल तर तुम्हाला अजून या ठिकाणी एखादा मार्क एक्स्ट्रा भेटू शकतो. तर हे असं याचं वेटेज आहे. ओके, तर याचं काय ताण घ्यायची गरज नाही. तर ह्या ठिकाणी तुम्हाला सांगितलं 100 गुणांपैकी या ठिकाणी तुम्हाला अंतिम निवड यादी ह्या सर्वांच्या आधारे तुमची या ठिकाणी केली जाणार आहे. इथं तुम्हाला डिटेलमध्ये सगळं दिलेलं आहे. सातारामधील असेल तर अवश्य या ठिकाणी फॉर्म भरा असं पण यांनी सांगितलेलं आहे. सोबतच जर या ठिकाणी पण बाकीचे पण भरू शकतात हे लक्षात ठेवा. सातारातील असेल तर प्राधान्य दिलं जाईल म्हटलं. प्राधान्य म्हणजे मी तुम्हाला सांगितलं मागाशी की प्राधान्याचा अर्थ काय होतो. ओके, आणि प्रत्येक DCCमध्ये त्या त्या जिल्ह्याच्या उमेदवारांना प्राधान्य दिलं जातं, कारण तिथं त्यांचा राहण्याचा, खाण्याचा किंवा त्यांना कामाचे स्वरूप असेल, बाकी सगळ्याच गोष्टी काय होतात मित्रांनो, सोप्या पडतात. मग इथं जर आपण बघितलं तर जोपर्यंत तुम्ही या ठिकाणी प्रोबेशनरी आहे, ओके, एक वर्षासाठी, तर तोपर्यंत तुम्हाला 14,000 असतात. ज्या नंतर एक वर्षाचा कालावधी संपल्यानंतर मग तुमच्या अजून यामध्ये पेमेंटची वाढ होते. लिपिकसाठी 14,000 आहे आणि शिपाईसाठी 10,000 आहे. एक वर्षाचा कालावधी संपला की मग यामध्ये पुन्हा काय होते मित्रांनो, तुमची पगारामध्ये वाढ होत असते, हे आपण या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. ओके, तर अशा पद्धतीने मित्रांनो हे ऑनलाईन शुल्क वगैरे आपण तुम्हाला सांगितलं, 590 शुल्क आहे सर्वांसाठीच. इच्छुक असाल तर याचा अवश्य तुम्ही काय करू शकता, फॉर्म भरू शकता, कारण जागासुद्धा DCC बँकेच्या मानाने चांगल्या आलेल्या आहेत. ठीक आहे, हां, तर याचा तयारी राहू द्या. आणि तयारीसाठी मित्रांनो काय ताण घ्यायची गरज नाही. आपण जो या ठिकाणी आपल्या कोर्समध्ये सगळं कंटेंट देत आहे तर याची सुद्धा तयारी तुमची याच फीमध्ये होईल. एक्स्ट्रा तुम्हाला या ठिकाणी काही पेड करायची आवश्यकता लागणार नाही. त्यामुळे नक्की तुम्ही यामध्ये सुद्धा ऑफरचा जोपर्यंत चालू आहे तोपर्यंत लाभ घेऊन जॉईन होऊ शकता. अधिक माहितीसाठी स्क्रीनवर जो नंबर दिलेला आहे 7248930176, तर याच नंबरला तुम्ही कॉल देखील करू शकता, व्हॉट्सअप देखील करू शकता. नवीन असाल चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे अपडेट भेटत राहतील. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असल्यास एक लाईक नक्की करा. नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. धन्यवाद.